आज आपण इथे पाहणार आहोत मटण बिर्याणी एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर इथे मी मटण बिर्याणी बनवण्यासाठी एक कढाई ठेवली आहे. कढाई गरम झाल्यानंतर इथे मी 3 चमच तेल घेतलं आहे आणि इथे मी 3 कांदे लांब चिरून घेतले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत इथे मस्त परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा मस्त असा परतून झाला आहे. तर इथे मी 3 टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत. तर टमाटर पण व्यवस्थित इथे गळेपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता मस्त असा इथे तडकून द्यायचा आहे. त्यानंतर इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या लांब कापून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे. तर हे मटण व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे चवीपुरतं हळद आणि मीठ घ्यायचं आहे आणि हळद मिठात मटण व्यवस्थित परतून द्यायचं आहे. त्यानंतर इथे 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी झाकण काढायचं आहे. त्यानंतर इथे व्यवस्थित मटण फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्ट घेतली आहे चवीपुरतं. त्यानंतर इथे 2 तांबे पाणी घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर इथं हे मटण आपण 10 मिनिटांसाठी परत शिजून देणार आहोत झाकण ठेवून. तर इथे 10 मिनिटं झाले आहे, तर झाकण काढायचं आहे. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला चवीपुरतं आणि गरम मसाला चवीपुरतं आणि लाल मिरची पावडर चवीपुरतं. त्यानंतर इथे बिर्याणी मसाला चवीपुरतं घेतला आहे. हे मसाले व्यवस्थित मटणात या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे.
तर मेथी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चम्मच खिसलेलं खोबरं घेतलं आहे, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1.5 तांब्या पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 2 ग्लास बासमती तांदूळ घेतला आहे स्वच्छ धुवून. पाणी हलकं गरम झाल्यानंतर इथे बासमती तांदूळ मिक्स करायचा आहे आणि व्यवस्थित चमच्याने भात आपला या पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे परत मी थोडासा बिर्याणी मसाला घेतला आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. 10 मिनिटांसाठी इथे झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. 10 मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मटण बिर्याणी भात आपला इथे तयार झाला आहे, एकदम चमचमीत. आणि बिर्याणी भात बनवायला अजिबात टाईम नाही लागला आहे. अर्धा तासात इथे आपला मटण बिर्याणी भात तयार झाला आहे. तर इथे मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर हा भात खायला एकदमच चविष्ट लागतो. तर तुम्ही इथे पाहू शकता कलरसुद्धा खूप मस्त आला आहे आणि इथे मटणसुद्धा मस्त असं आपलं शिजलं आहे. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.